नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जमिनीतील पाणी कसे पाहायचे, जमिनीतील पाणी शोधण्याच्या विविध पद्धती कसे कोणते कोणते आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण. तर मित्रांनो, भौगोलिक रचनेप्रमाणे जमिनीच्या आतील पाण्याचे ओहोळ कसे वाहतात, कुठे एकत्र मिळतात, पाणी कुठे कसे साठविले जाते हे विहीर, कूप, नलिका खोदताना शोधणे महत्त्वाचे आहे. या साठवणुकीतच विहीर, कूप, नलिका खोदली तर हमखास पाणी लागते. पानाडे अशा पाण्याचा शोध पारंपरिक पद्धतीने वापरून घेत असतात. तर जमिनीवर पडलेले पाणी प्रथम जमिनीत जिरते. मातीच्या व जमिनीच्या उताराप्रमाणे अतिरिक्त पाण्याला गती मिळते. जमिनीची धूप, ओहोळ, नाले, नदी यांच्या निर्मितीचे मूळ कारण पाण्याला मिळालेली गती हेच आहे. पाणी जमिनीवर वाहताना पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण त्याला आकर्षित करते व त्यामुळेच झरे, कूपनलिका, विहिरी यांना पाणी मिळते. भौगोलिक रचनेप्रमाणे जमिनीच्या आतील पाण्याचे ओहोळ कसे वाहतात, कुठे एकत्र मिळतात, पाणी कुठे कसे साठवले जाते हे शोधणे महत्त्वाचे आहे. या साठवणुकीतच विहीर खोदली तर हमखास वर्षभर पिण्याचे पाणी मिळ मिळेल. नेमके हे ठिकाण शोधणाऱ्यास वॉटर रिसर्चर किंवा पानाडे म्हणतात. पानाडे जमिनीतील पाण्याचा शोध कसा घेतात ते आपण पाहणार पाहणार आहोत. तर मित्रांनो, भूगर्भ व नैसर्गिक वनस्पतीचा अभ्यास आणि पाण्याची असण्याची लक्षणे. डोंगराळ उंच सखल भाग, पाण्याने माती वाहून गेलेले खडक, दगड, रेती, उघडी पडलेली ओसाड जमीन, तसेच तिथे मातीची साठवण होते, ती सुपीक जमीन तयार होते. पाण्याची गती किंवा अडवणुकीप्रमाणे तयार होते. पाणी अन्नद्रव्याच्या उपलब्धतेमुळे त्या भागात झाडे, वनस्पती उगवत असतात. चुकीच्या जागेवर उगवलेल्या वनस्पतीची वाढ समाधानकारक होत नाही. विशेषतः औ औदुंबर, ताड, सिंधी, वासन, मंदार, शमी, हरियाली, लवाळ, जामून इत्यादी झाडे किंवा वनस्पती पाण्याच्या आश्रयाने चांगल्या वाढतात. म्हणून अशा झाडाजवळ पाणी निश्चित असते.
मुंग्याची वारुळेसुद्धा पाण्याच्या जवळपास असतात. माळरानात सहसा झिरोफाईट्स जसे निवडुंग, काटेरी झुडपे, कोरफड, खुरटे गवत अशा प्रकारच्या कमी पाण्याची गरज असणाऱ्या वनस्पती उगवतात. या भागात पाणी नसते याची जाणीव पानाड्याला असते. तर मित्रांनो, हे झाले पाण्याचे लक्षणे, पाणी असण्याची लक्षणे जमिनीमध्ये. तर मित्रांनो, विविध पद्धती आहेत पाणी बघण्याच्या. तर त्यापैकी <clears throat> एक पद्धत आहे वाय आकाराच्या झाडाची फांदी फांदीचा प्रयोग करून केलेला पाणी बघण्याचा प्रयोग. तर मित्रांनो, पेन्सिलच्या जाडीची लवचिक ताजी वाय आकाराची, विशेषतः उंबर, जामून, मेहंदी या झाडाच्या फांदीचा उपयोग पाणी शोधण्यासाठी होतो. पानाड्या ही फांदी दोन्ही हातांनी छातीजवळ धरून वायचे खालचे टोक समोर करून जमिनीवर चालतो. चालताना एखाद्या ठिकाणी फांदी विशिष्ट धक्का देते. या धक्क्याची जाण ठेवून जमिनीतील भरपूर पाण्याचे ठिकाण ठरविता येते. ही झाली पहिली पद्धत मित्रांनो. आता आणखीन एक पद्धत आहे लोलक म्हणून. तर ती पद्धत आहे मित्रांनो, लोलक पाच ग्रॅम वजनाचा कोणताही धातूचा बनवलेला असतो. याच्या वरच्या बाजूने एक दोन फूट लांबीचा दोरा बांध बांधलेला असतो. त्याची खालची बाजू अं अणकुचीदार असते. लोलकाचा दोरा हातात धरून पानाडे शेतात सावकाश चालतात. लोलक पाण्याची दिशा दाखवतो. त्या <clears throat> त्या दिशेनेच चालताना एखाद्या ठिकाणी लोलक गो गोल गोल फिरतो. या ठिकाणी पाणी असते. दोऱ्याची लांबी व लोलकाची फिरण्याची गती यावर पाण्याची खोली व पाण्याचे प्रमाण निश्चित करता येते. हा प्रयोग कमी खर्चाचा पण अनुभवावर आधारित आहे. नारळाचा प्रयोग पण केला जातो. तर त्याची नारळाची पद्धत जी आहे त्यामध्ये हातामध्ये नारळ खडी होतो. तर ही पहिली पद्धत आहे. त्या पद्धतीमध्ये प्रयोगामध्ये नारळ हात तळहातावर ठेवून शेंडी बोटाच्या दिशेने ठे ठेवा आणि जमिनीवर चाला. ज्या ठिकाणी नारळाची शेंडी आकाशाच्या दिशेने होईल त्या ठिकाणी पाणी आहे असे समजले जाते. तर मित्रांनो, ही नारळाची पहिली पद्धत झाली. तर दुसरी पद्धत जी आहे त्या पद्धतीमध्ये प्रथम शेतात मध्यभागी जमिनीवर एक टोपले उलटे ठेवून त्यावर दुसरे टोपले सरळ ठेव ठेवावे. सरळ टोपल्यात एका मुलाला बसवून त्याच्या दोन्ही हातात एक नारळ द्यावा व त्याचे डोळे बंद करून द्यावेत. दुसऱ्या मुलाला मुलाच्या दोन्ही हातात नारळ देऊन त्याला पहिल्या मुलाला केंद्रबिंदू मानून त्याच्या भोवती वर्तुळाकार फे फिरवले जाते. फिरण्याची त्रिज्या वाढवत वाढवत पूर्ण शेत फिरवले जाते. प्रथम केंद्रबिंदूतील मुलगा स्थिर असतो. फिरणारा मुलगा पाण्याच्या जागेवर आला की केंद्रबिंदूतील मुलगाही हलतो किंवा फिरतो. ज्या ठिकाणी फिरणाऱ्या मुलामुळे केंद्रित मुलाची सहज व जास्त हालचाल होते त्या ठिकाणी फिरणारा मुलगा थांबतो. जिथे मुलगा थांबतो ती जमिनीतील पाण्याची जागा निश्चित होते. जिथे केंद्रित मुलगा फिरणा फिरणाऱ्या मुलासोबत फिरतो त्या परिघात भरपूर पाणी असल्याचे समजावे. आकाशातील वीज. उच्च दाबाची कडाडणारी वीज ओल्या जमिनीकडे आकर्षणाने आकर्षित होते. पावसाळ्याच्या सुरुवातीला ज्या ठिकाणी जमिनीवर वीज पडते त्या ठिकाणी जमिनीत भरपूर पाणी असते. जमिनीवर धातूचा साठा, उंच झाड, उंचवटा याचा विचार करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ह्या आहेत पाणी पाहण्याच्या विविध पारंपरिक पद्धती. तर मित्रांनो, हे ह्या पद्धती ऐकून तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, ह्या ज्या पद्धती आहेत ह्या पारंपरिक पद्धती आहेत, त्याच्याबद्दल थोडंफार खरं पण असू शकतं आणि खोटं पण असू शकतं मित्रांनो. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.